पत्रकार परिषद घेतलेली आहे. पत्रकार परिषद घेण्यापाठीमागचं कारण काय आहे, काय सांगा?
सांगण्याचं कारण एवढंच की नमस्कार, सर्वप्रथम माझं नाव प्रतीक राजेंद्र तुपे. येणाऱ्या होऊ घातलेल्या पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आमच्या काकी सौ संगीता दत्तात्रय तुपे त्यांच्या समवेत अशोक धाकू कांबळे असतील, हेमलता निलेश मगर असतील, आनंद अलकुं आनंदांना अलकुंटे असतील, हे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक सतरामधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. आमच्या कुटुंब कुटुंबाचा जर परिचय सांगायचं म्हणलं तर दोन हजार सात पासून हडपसरचे लोकप्रिय कार्यक्षम आमदार चेतनदादा तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं कुटुंब दोन हजार सात पासून सामाजिक सामाजिक राजकीय काही उपक्रम घेत असतं. त्यामध्ये दत्त जयंती असेल, दत्त जयंतीमध्ये आठ दिवसाचा आमचा एकोणीसशे नव्याण्णव पासून आम्ही दत्त जयंतीचे कार्यक्रम घेत असतो. त्या दत्त जयंतीचे कार्यक्रम आम्ही सा एकोणीसशे नव्याण्णव पासून घेत आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, विविध असे सामाजिक कार्यक्रम, लोक लोकोपयोगी उप उपक्रम आम्ही एकोणीसशे नव्याण्णव पासून राबवत आलेलो आहे. आणि आमदारांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य गोरगरीब जनतेची कामं आम्ही करत असतो. तर त्याच्यानंतर
काय वाटते तुम्हाला या अ, पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये जनता आपला साथ देईल असं तुम्हाला वाटतंय?
निश्चितच जनता आम्हाला साथ देईल. येणाऱ्या काळात ही इलेक्शन आम्ही एक ही इलेक्शन जी पुणे महानगरपालिकेची दोन हजार सतराची जी इलेक्शन आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी इलेक्शन आहे मी असं म्हणेल. चेतनदादांच्या मार्गदर्शनाखाली जी काही आम्ही विकास कामं केलेली आहेत प्रभाग क्रमांक सतरा हडपसर भागामध्ये, त्या विकास कामांच्या जोरावर जनता आमच्या बाजूने कौल देईल असा आम्हाला विश्वास वाटतो.
काय या निवडणुकीमध्ये अ, प्रभागातल्या विकास कामाचं विजन आपल्यापाशी आहे, काय करणार?
सर्वप्रथम आम्ही महिला सुरक्षा असेल, जी लहान मुलं जी काय व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत त्यांना त्याच्यातून या म्हणजे त्यांच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी राबवल्या असतील, कबड्डीसारखे स्पोर्ट्स वगैरे असेल त्या खेळाला प्राधान्य दिलेलं आहे आम्ही. साधना हायस्कूलच्या माध्यमातून बऱ्याच हडपसर भागातील आपल्या बऱ्याच विद्यार्थ्यांची ॲडमिशन दादांच्या मार्फत आमच्या म्हणजे आमचे काका दत्तात्रय तुपे यांच्या मार्फत होत असतं.
ज्येष्ठ नागरिक, महिला सशक्तीकरण आणि बेरोजगार युवा पिढीसाठी काय उपाययोजना आपल्याकडून केलं जाणार आहे, काय सांगताय?
बे बेरोजगारीसाठी निश्चितच आम्ही काम करणार आहोत. युवा आपल्या भागातील जो युवा जो आहे युवा सशक्तीकरण करण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात भरपूर काम करणार आहोत. त्यामध्ये समजा त्यामध्ये या रोजगार निर्मितीसाठीच्या विविध कॅम्पेन असतील, रोजगार मेळावे असतील, त्या माध्यमातून युवा तरुण लोकांना आम्ही रोजगार उपलब्ध रोजगार उपलब्ध करून देण्याच्या संधी निर्माण करणार आहोत.
ज्येष्ठ नागरिकांसाठी काय विचार?
ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, वॉकिंग ट्रॅक असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी वगैरे, म्हणजे विरंग विरंगुळा म्हणजे बसण्यासाठी किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी भरपूर आपल्याला का-, काही गोष्टी करण्यासारख्या आहेत. माळवाडी भागामध्ये एक जसं ग्राउंड, जॉगिंग ट्रॅक वगैरे, त्याच्यातून आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र वगैरे उभं करणार आहोत.
महिला सशक्तीकरणासाठी काय प्रयत्न?
महिला सशक्तीकरणासाठी आपण महिला बचत गट असतील, महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे असतील, या गोष्टींसाठी आपण भरपूर काम करणार आहोत. आणि C C T V footage असेल, आपल्या भागामध्ये C C T V footage वगैरे असेल, C C T V sorry आपल्या भागामध्ये C C T V कॅमेरे बसवणं असेल, महिलांचा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, या गोष्टीकडे आम्ही प्राधान्याने लक्ष देणार आहोत. पोलीस पे-, पोलीस पेट्रोलिंग असेल वगैरे ह्या गोष्टीकडे आम्ही प्राधान्याने लक्ष देणार आहोत. ग्रामीण भागाबद्दल.